नमस्कार.
हां, काय नाव आपलं?
जामराव पाटील.
जामराव पाटील. अच्छा. आपल्याकडून काय घेतलं होतं तुम्ही?
Antox D आणि Antox T.
अच्छा. म्हणजे तुम्हाला शुगर आहे म्हणून तुम्ही Antox D आणि Antox T घेतलं होतं.
हो, शुगर आहे.
अच्छा. किती दिवस झाले हे तुम्ही घेताय?
2 महिने झाले घेतो.
2 महिने झाले. 2 महिने आधी तुमची शुगर किती होती?
399, 400 पर्यंत असायची जेवणानंतर.
म्हणजे 400 प्लस, 400च्या घरामध्ये होती तुमची शुगर.
400 घरात.
अच्छा. हे किती वर्ष झाली तुम्हाला शुगर होती?
27 वर्ष झाली.
27 वर्ष गोळ्या खाऊन पण?
गोळ्या खाऊन, गोळ्या चालू होतं.
अच्छा. अच्छा, मग आता आपल्याला 2 महिने चालू झालेले आहेत औषध घेऊन.
हो. बरोबर.
तर 2 महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
2 महिन्यामध्ये आता मला जवळजवळ 50%पेक्षा जास्ती फरक पडलेला आहे.
अच्छा अच्छा
शुगरही नॉर्मल, म्हणजे जवळजवळ म्हणजे
म्हणजे आता जी 400 होती ती आता किती दाखवते?
250 दरम्यान आहे.
250च्या दरम्यान आले. अच्छा, म्हणजे
सकाळची 90, 110 पर्यंत आहे सकाळची.
अच्छा, सकाळची 100च्या घरामध्ये 110पर्यंत आहे.
110च्या घरात.
आणि जेवणानंतर आहे ती 250च्या पर्यंत आहे.
250पर्यंत आली.
अच्छा, म्हणजे 400ची 250पर्यंत तुमची शुगर आलेली आहे.
हो.
अच्छा. मग बाकी तुम्हाला शारीरिक त्रास काय काय होते?
शारीरिक त्रास आता काय नाही, आता फ्रेश वाटतंय.
आता फ्रेश वाटते.
टॉयलेटची वगैरे तक्रार होती, ती आता बंद झाली आहे.
अच्छा, म्हणजे पोट साफ होत नाही ही एक तुमची मोठी समस्या होती.
हो, पोट साफ.
पण आता ह्याच्यामुळे आपल्याला Antox D आणि Antox टीमुळे तुमचं आता 2 महिन्यामुळे असणारे कॉम्प्लिकेशन्स पण कमी झालेले आहेत.
हो. कमी झाली.
अच्छा. तुम्ही हे 27 वर्ष गोळ्या खाऊन पण तुमची शुगर कमी येत नव्हती, पण आता Antox D आणि Antox T वापरत आहात.
हो.
तर 2 महिन्यामध्ये तुम्ही जे घेत आहात त्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
समाधानी आहात. आता तुम्ही आता आणि नवीन परत घ्यायला आलेला आहात.
नवीन आता न्यायसाठी.
न्यायसाठी आलेला.
हो.
अच्छा. तर असंच तुमच्या मित्रपरिवार, तुमच्या पै पाहुण्यामध्येही तुमचे जे रिझल्ट आहेत ते तुम्ही पै पाहुणे सांगा, जेणेकरून आपल्या माध्यमातून लोकांचं भला करता येईल, बरोबर? तर आपल्या संस्थेतर्फे अशाच तुम्हाला सदिच्छा, लवकरात लवकर तुम्ही क्युअर व्हावा हीच आमची सदिच्छा.
ठीक आहे.
धन्यवाद.